आपला सर्दी खोकला लवकर बरं करण्यासाठी हे करा. सगळ्यात पहिलं, आपल्याला सर्दी झालेली असेल तर आपण मास्क वापरा, जेणेकरून आपलं सर्दीचं इन्फेक्शन दुसऱ्याला स्प्रेड होणार नाही. त्यानंतर हँडवॉश करा. हँडवॉश केल्याने सुद्धा सर्दीचे जंतू इतरत्र पसरत नाही. तिसरी गोष्ट काय करा, तर स्टीमरचा वापर करा. स्टीमरने त्याच्यामध्ये विक्स टाकून सकाळ संध्याकाळ वाफ घ्या, जेणेकरून आपले नाकपुडी आणि खोकला मोकळा होईल. त्यानंतर काय करा, तर तेलकट पदार्थ असतील, केळी असेल, आंबट पदार्थ असतील, ते खाणं टाळा, कारण त्याच्यामुळे सर्दी वाढत असते. त्याच्यानंतर कुठेही बाहेर निघताना आपलं नाक, आपलं कान व्यवस्थित पॅक ठेवा, कारण की नाकामध्ये कानामध्ये हवा गेल्याने सुद्धा आपली सर्दी वाढत असते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीचं पालन करून आपली सर्दी आणि खोकला आपण लवकर बरा करू शकतो.